नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 12 एप्रिल 2025. शेतमाल गहू जाते 2189. या ठिकाणी आवक 36 क्विंटलची, कमीत कमी 2488, सरसंद्राई 2834, जास्तीत जास्त दर 3180 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंद्राई 2600, जास्तीत जास्त दर 2951 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्राई 2095, जास्तीत जास्त 2390 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 137 क्विंटल, कमीत कमी 5450, सरसंद्राई 5500, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 7868 क्विंटल, कमीत कमी 5625, सरसंद्राई 5812, जास्तीत जास्त 5998 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 25 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7500, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 227 क्विंटल, कमीत कमी 7050, सरसंद्राई 7255, जास्तीत जास्त 7460 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 203 क्विंटल, कमीत कमी 6900, सरसंद्राई 7115, जास्तीत जास्त 7330 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 57 क्विंटल, कमीत कमी 5900, सरसंद्राई 5950, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 11 क्विंटल, कमीत कमी 6011, सरसंद्राई 6130, जास्तीत जास्त 6250 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 12,463 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्राई 4390, जास्तीत जास्त 4514 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.